नमस्कार मंडळी जर तुमचं वय साठच्या पुढे असेल तर तुमच्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयी तुम्ही घेतलेला प्रत्येक घास आणि तुम्हाला आरोग्यासाठी चांगलं वाटणारं प्रत्येक अन्नपदार्थ तुमच्या हृदयावरती थेट परिणाम करत असतो आणि हे फक्त सांगायचं म्हणून नाही तर अनुभवी डॉक्टरांच्या निरीक्षणातून समोर आलेली स्थिती आहे अनेक अशा ज्येष्ठ रुग्णांना पाहिलं गेल्यानंतर हिरव्या भाज्या खातात साखर टाळतात तळलेलं काही खात नाही पण तरीही त्यांच्या हृदयाच्या समस्या वाढत गेल्या हे का होतं कारण काही भाज्या हो, का हो। आपल्याला दररोज साध्या वाटणाऱ्या भाज्या जर चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या गेल्या किंवा हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या हळूहळू आपल्या हृदयावरला धोका निर्माण करू शकतात काही भाज्या रक्तदाब वाढवतात काही औषधांच्या परिणामामध्ये अडथळा आणतात आणि काहींमध्ये असे जंतू असतात की ज्यांच्याशी वृद्ध शरीर सहज लढू शकत नाही म्हणूनच डॉक्टरांच्या अनुभवातून ते असे सांगतात की पाच अशा भाज्या आहेत ज्या वयोवृद्धांनी खाणं टाळायला हवं किमान त्या तयार करण्याची पद्धत तरी बदलायला हवी त्या प्रत्येक भाजीविषयी सविस्तर माहिती ती धोकादायक का आहे आणि तिचा सुरक्षित पर्याय काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे चांगली गोष्ट अशी आहे की हे धोके आपण पूर्णपणे टाळू शकतो फक्त थोडं अधिक जागरूक व्हावं लागतं त्यामुळे हे सर्व नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण यादीतील पहिली भाजी तुमच्या घरामध्ये तुमच्या फ्रीजमध्ये आधीपासूनच असेल व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आरोग्यविषयक अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी बेल आयकॉनसुद्धा सुद्धा प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल तर बघा पहिली भाजी आहे पालक एक हिरवी पालेभाजी जी आपल्याला लहानपणापासून सुपरफूड म्हणून सांगितली गेली आहे आणि खरं तर ती खूप उपयुक्त आहे पण डॉक्टर यांच्या अनुभवातून असं लक्षात आलं आहे की साठ वर्षानंतर विशेषतः जे लोक हृदयविकारासाठी औषधं घेत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या शरीरासाठी पालक कधीकधी कधी धोकादायक ठरू शकते कारण पालकमध्ये विटॅमिन के भरपूर असतं हे विटॅमिन रक्त गोठवण्यासाठी महत्त्वाचं असतं पण ज्या लोकांनी हृदयविकारानंतर ब्लड थिनर म्हणजे रक्त पातळ करणारी औषधं घ्यायला सुरुवात केली असते जसं की वॉरफरीन या त्यांच्यासाठी हे विटॅमिन त्या औषधांच्या कामामध्ये अडथळा आणू शकतं औषधं रक्त पातळ करतं तर पालक त्याचं उलट काम करतं रक्त पुन्हा घट्ट करतं त्यामुळे औषध निष्क्रिय होतं आणि हे सगळं कुणालाही कळत नाही रुग्णांना वाटतं की औषध चालू आहे शरीर व्यवस्थित आहे पण खरं तर शरीरामध्ये हळूहळू प्राणघातक रक्ताच्या गाठी तयार होऊ लागतात अनेक रुग्णांनी फक्त पालकाची स्मूदी प्यायला सुरुवात केली किंवा मोठ्या प्रमाणामध्ये कोशिंबीर खायला लागले आणि त्याचा परिणाम त्यांच्या हृदयावरती झाला पालक हा शत्रू नाही पण बेधडक खाल्ला तर तो त्रासदायक ठरतो त्यामुळे जर तुम्ही पालक खात असाल तर तो प्रमाणामध्ये आणि नियमित पद्धतीने खा आणि आहारामध्ये असा कोणताही बदल करताना डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या कारण अन्न हे औषधासारखं असतं ते औषधाच्या परिणामाला ताकदही देऊ शकतं आणि त्याला निष्प्रभही बनवू शकतं हे सत्य आहे प्रत्येक भाजी ही प्रत्येक वयाच्या व्यक्तीसाठी योग्यच असेल असं नाही काही भाज्या तळलेल्या पदार्थांपेक्षाही अधिक धोका निर्माण करू शकतात जर आपण योग्य माहितीशिवाय त्या खाल्ल्या म्हणून जर पालकासारखी सुपरफूड भाजी हळूहळू औषध परिणाम कमी करू शकते तर अजून कोणत्या भाज्या असतील ज्या वरून साध्या वाटतात पण आतून तुमच्या हृदयाला त्रास देत असतील चला पुढच्या भाजीकडे वळूया जी तुमच्या फ्रीजमध्ये सापडणं अगदी शक्य आहे पण तिच्यात इतकं मीठ लपलेलं असतं की एखाद्या चिप्सच्या पॅकेटपेक्षाही अधिक जर तुम्ही अजूनही ऐकत असाल आणि ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये एक लिहायला विसरू नका आता दुसरी जी भाजी आहे ती म्हणजे लोणचं विशेषतः काकडीचं लोणचं दिसायला कुरकुरीत थोडंसं सा आंबटसर आणि चवदार सँडविचसोबत जेवणामध्ये चव बदल म्हणून आपण सहजपणे खातो आपल्याला वाटतं काय एवढं होणार एवढ्याशा फोडीने पण खरं सांगायचं तर ही फोड तुमच्या हृदयासाठी एक मिठाचं सापळं बनवू शकते आणि तेही नकळतपणे डॉक्टरांच्या अनुभवानुसार अनेक ज्येष्ठ रुग्ण भेटले जे म्हणायचे सगळं बरोबर करतो तरीही रक्तदाब कमी होत नाही त्यांनी तळलेले बंद केलं व्यायाम सुरू केला दारू सोडली पण एक गोष्ट त्यांच्या लक्षातच आली नाही रोज थोडंसं लोणचं ते त्यांच्या थाळीमध्ये ठेवत होते आणि तेच त्यांच्या हृदयावरती परिणाम करत होतं एक छोटा लोणच्याचा तुकडा पण त्यात मीठ इतकं जास्त असतं की एका सर्व्हिंगमध्ये एक हजार मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असतं म्हणजे एका वयोवृद्ध व्यक्तीला दिवसभरात परवडणारं मीठ त्यातल्या दोन तृतीयांश इतकं फक्त एका लोणच्याच्या फोडीने मिळतं सोडियम म्हणजे केवळ चव नाही ते शरीरामध्ये पाणी साठवून ठेवतं रक्ताचा व्हॉल्यूम वाढवतं आणि त्यामुळे हृदयावर आणि रक्तवाहिन्यांवरती मोठा ताण येतो कालांतराने हा ताण वाढतो उच्च रक्तदाब धमन्यांच्या कठीणपणाची सुरुवात आणि शेवटी हृदयविकार या सर्व गोष्टी हळूहळू आणि शांतपणे घडतात शरीर कधीच पूर्वसूचना देत नाही जोपर्यंत एखादा स्ट्रोक होत नाही छातीत दुखणं सुरू होत नाही किंवा मग कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर सारखी धक्कादायक बातमी समोर येत नाही तोपर्यंत हे आपल्या लक्षातच येत नाही साठ वर्षानंतर आपली किडनी मीठ नीट फिल्टर करू शकत नाही आणि रक्तवाहिन्याही अधिक संवेदनशील होतात त्यामुळे लोणचं डबाबंद भाज्या सूप्स हे सगळं दिसायला निरुपद्रवी वाटतं पण त्यात लपलेलं मीठ तुमच्या संपूर्ण प्रयत्नांवरती पाणी फेरू शकतं तुम्ही फक्त घरी स्वयंपाक केला पॅकेट्सच्या लेबला नीट वास नीट वाचले आणि चवीसाठी मिठाऐवजी हर्ब्स मसाले किंवा मग लिंबू वापरलं तरी तुमचं हृदय खूप सुरक्षित राहू शकतं पण थांबा फक्त मीठच एकटा दोषी नाही डॉक्टरांच्या अनुभवामधून अजून एक गोष्ट खूप वेळा दिसून आली आहे एक अशी भाजी जी आपल्या स्वयंपाकघरामध्ये अगदी नेहमीच आहे दिसायला साधी पण ती रक्तदाब वाढवते शरीरामध्ये सूज निर्माण करते आणि हृदयावरती खूप मोठा ताण टाकते ती भाजी म्हणजे लाल मिरची खूपशा लोकांसाठी अन्न म्हणजे केवळ पोट भरणं नाही ते आठवणी संस्कृती भावनांचा भाग बनलेला आहे आणि त्यात थोडीशी तिखट चव आली की खाणं झालं असं वाटतं एकदा तिखट रस्सा लाल मिरचीचा ठसका ती झनझणी चव हे आपल्या स्वयंपाकाचं सौंदर्य असतं पण हृदयासाठी ही चव कधी कधी स्फोटक बनते लाल मिरची विशेषतः खूपच तिखट प्रकारची असेल तर ती शरीरामध्ये ॲड्रेनालिन वाढवते संस्थेला ताणते आणि हृदयाचे ठोके झपाट्याने वाढवते एखाद्या तरुण व्यक्तीसाठी हे शरीर झेलू पण साठ वर्षानंतर रक्तवाहिन्या घट्ट झालेल्या असतात हृदय अधिक संवेदनशील झालेलं असतं डॉक्टरांच्या सांगण्यानुसार अनेक रुग्ण पाहिले आहेत जे फक्त एका तिखट जेवणानंतर छातीत जडपणा धडधड वाढणं किंवा मग अचानक रक्तदाब वाढणं यामुळे क्लिनिकमध्ये येतात आणि त्यांना वाटलंही नाही की यामागे मिरचीचं कारण असेल हे फक्त तिखट असल्यामुळे घडत नाही तर ही शरीराची स्ट्रेस रिस्पॉन्स असते म्हणजे शरीरावर ताण येतो रक्तवाहिन्या आकुंचं पावतात आणि हृदयाला धोकादायक गतीने काम करावं लागतं आधीच हृदयविकाराचा इतिहास असेल तर हे अधिक घातक ठरू शकतं बराच काळ अशी मिरची खाल्ल्याने शरीरामध्ये क्रॉनिक सूज निर्माण होते जी रक्तवाहिन्यांच्या आतल्या थरावरती ताण आणते आणि हे मार्गच आपल्या हृदयासाठी जीवनरेषा असतात अर्थात असं म्हणायचं नाही की आयुष्यभर फिकट अन्नच खा पण स्वाद मिळवण्यासाठी तिखटाची आग आवश्यक नाही आजही अनेक पर्याय आहेत जे अन्नाला स्वादही देतात आणि तुमच्या हृदयाला त्रासही देत नाहीत जेवणाची चव टिकवण्यासाठी आपल्याला काही झणझणीत लागतं हे खरं पण त्यासाठी तिखटाचा मारा करणं आवश्यक नाही खरं तर हळद आलं लिंबूवर्गीय फळं सुगंधी हर्ब्स यांचा वापर केल्यास जेवण चविष्ट होतं आणि हृदयावरती ताणसुद्धा येत नाही आपण आपल्या शरीराचं ऐकायला हवं काही अन्नपदार्थ खाल्ल्यावर आपल्याला बरे वाटते असं वाटतं पण तेच पदार्थ जर हृदयावरती ताण आणत असतील तर तो दिलासा केवळ वरवटचा वर वर असतो आणि जर तिखट अन्न तुमचं हृदय हळूहळू कमजोर करत असेल तर अशा काही गोष्टींचं काय ज्या आरोग्यासाठी उपयोगी समजल्या जातात पण ज्या कच्च्या स्वरूपामध्ये खाल्ल्यावर शरीरासाठी त्या धोकादायक असू शकतात डॉक्टरांच्या अनुभवामध्ये अशा असंख्य प्रकरणांमध्ये एक गोष्ट सतत समोर आली आहे ती म्हणजे कच्चा लसूण लसूण हा आपल्या घराघरामध्ये वापरला जाणारा निसर्गदत्त उपाय मानला जातो कोलेस्टेरॉल कमी करणं रक्त पातळ करणं हृदय मजबूत करणं यासाठी त्याचा उपयोग शतकानुशतकांपासून केला जात आहे अनेक ज्येष्ठ नागरिक तर लसूण रोज जेवणात कच्च्या स्वरूपामध्ये वापरतात काही तर गोळीसारखा का गिळतात सुद्धा पण लोकांना याची कल्पनाच नसते की कच्चा लसूण हे एक अत्यंत शक्तिशाली रक्त पातळ करणारं द्रव्य आहे आणि जेव्हा तो वॉरफरीन आणि ॲस्फिरिन सारख्या रक्तपातळ करणाऱ्या औषधांसोबत घेतला जातो तेव्हा त्याचा परिणाम धोकादायक पातळीपर्यंत वाढू शकतो त्यामुळे रक्त इतकं पातळ होतं की शरीरामध्ये आतून रक्तश्राव होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो नाकातून रक्त थांबत नाही शरीरावरती निरसर व्रण तयार होतात मल काळसर दिसतो आणि रक्तदाब झपाट्याने कमी होतो हे सर्व काही डॉक्टरांच्या प्रत्यक्ष रुग्णांमध्ये अनुभवलेलं आहे फक्त रक्तस्रावच नाही जर कच्चा लसूण मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ला गेला तर तो रक्तदाब झपाट्याने खाली आणू शकतो आणि जर आधीच रक्तदाबासाठी औषध घेतली जात असतील तर त्याचं मिश्रण थेट चक्कर अशक्तपणा किंवा मग बेशुद्ध होण्यापर्यंत सुद्धा देऊ शकतं एक क्षण असा येतो की हृदयाला आवश्यक रक्तसंचार मिळतच नाही आणि खरं नुकसान तिथून सुरू होतं सगळ्यात दुःखद बाब ही आहे की हे सगळं त्या लोकांसोबत होतं जे स्वतःला योग्य गोष्टी करत असल्याचं समजून बसलेले असतात जंक फूड नाही व्यसन नाही पण पिढ्या पिढ्या चालत आलेल्या एका घरगुती उपायावरती अंधविश्वास ठेवला जातो पण सत्य हे आहे नैसर्गिक पदार्थांच्याही मर्यादा असतात आणि साठ नंतर शरीर अन्न आणि औषध यांच्यावर वेगळी प्रतिक्रिया देतं त्यामुळे आरोग्यदायी निर्णय घेण्यासाठी केवळ परंपरेचा आधार नको तर समजून घेणं सुद्धा आवश्यक आहे लसूण जर आवडत असेल तर वापरा पण तो शिजवून आणि प्रमाणातच वापरा आणि दररोजच्या आहारामध्ये तो समाविष्ट करायचा असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आता प्रश्न असा उरतो जर लसूणसारखा औषधी मानला जाणारा पदार्थ सुद्धा धोका निर्माण करू शकतो तर मग दिसायला ताजे कुरकुरीत वाटणारे अंकूर जे आपण रोज खातो त्यांचं काय पाचवी गोष्ट आहे कच्चे अंकूर जसं की मूग हरभरा बीन्स किंवा मग अल्फाचे अंकुर दिसायला ताजेतवाने कुरकुरीत आणि ऊर्जा देणारे वाटतात त्यात एन्झाईम्स असतात फायबर असतं आणि म्हणून त्यांना सुपरफूडसुद्धा म्हटलं जातं अनेक आरोग्य जागरूक लोक ते कोशिंबिरीवर सँडविचवर घालतात विशेषतः ज्येष्ठ नागरिक याला खूपच आरोग्यदायी मानतात पण यामागे एक अदृश्य धोकासुद्धा दडलेला असतो आणि तो म्हणजे संसर्गजन्य जीवाणू अंकुर उगमाला येण्यासाठी गरम आणि ओलसर वातावरण वातावरण लागतं आणि हेच वातावरण ई कोलाई सॅल्मोनेला आणि लिस्टेरिया यासारख्या जीवाणूंना पोषक असतं तरुण व्यक्तींना अशा जीवाणूमुळे झालेला त्रास सहज बरा होतो पण वयोवृद्धांमध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी असल्याने त्यांना जो झालेला त्रास आहे तो संसर्ग जास्त धोकादायक ठरू शकतो एक साधी पोटदुखी वाटणारी लक्षणं काही वेळातच रक्त दूषित होणं डिहायड्रेशन किंवा मग हृदयाच्या आतील अस्तरावरती संसर्ग यासारख्या गंभीर समस्यांमध्ये बदलू शकतात डॉक्टरांच्या अनुभवामध्ये अनुभवानुसार अशा संसर्गामुळे त्रासलेले अनेक वृद्ध रुग्ण डॉ हॉस्पिटलमध्ये येतात आणि दुर्दैव असं की अजूनही बरेच लोक याच्याकडे गांभीर्यतेने ल बघत नाहीत यांच्या वैद्यकीय अनुभवामध्ये एक गोष्ट वारंवार दिसून आली आहे की काही गोष्टी आपण अगदी निरुपद्रवी मानतो पण त्या हृदयासाठी खूप मोठा धोका ठरतात जसं की कच्चे आणि दूषित अंकुर अशा अंकुरांमुळे अनेक वृद्ध रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागलेलं आहे काहींना हृदयाचे ठोके अनियमित झाले तर काहींचा आधीच असलेला कंजेस्टिव्ह हार्ट फॅल्युर फॅल्युअर अधिक वाढलेला आहे शरीर जर एखाद्या संसर्गासाठी झगडत असेल तर त्याच्याकडे हृदय बरे करण्यासाठी आवश्यक ताकद उरतच नाही आणि हे संसर्गसुद्धा सुरुवातीला काही जाणवू देत नाही ते उशीर झाल्यावरच लक्षात येतात हे खरोखर दुर्दैवी आहे कारण आपण चांगल्या खाण्याचा प्रयत्न करतो हिरव्या भाज्या खातो स्वच्छ आणि हेल्दी वाटणारा आहार घेतो आणि तेच अन्न आपल्यालाच धोका पोच पोचवतं म्हणूनच कच्चे अंकूर हलकं समजू नका त्यांचा वापर कराय करायचाच असेल तर ते शिजवून खा थोडंसं वाफून घेणं इतकं केलं तरी त्यातले हानिकारक जीवाणू मरतात आणि त्यातली चव आणि पोषण मूल्य सुद्धा टिकून राहतात हृदयाचं रक्षण करण्याच्या प्रवासामध्ये फक्त काय खाता हेच महत्त्वाचं नाही तर ते कसं खाता आणि तुमचं शरीर ते आता कसं झेपवतं हे सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे कारण शरीर वीस वर्षांपूर्वी जसं होतं तसं आज राहिलेलंच नसतं आणखी एक गोष्टही इथे लक्षात घ्यायला हवी काही भाज्या स्वतः धोकादायक नसतात पण त्या जर हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात आता प्रश्न असा पडतो मग वयस्कर व्यक्तीने खरं तर काय खावं असं काही आहे का जे खरंच हृदयाला बळ देतं त्याला बरं करतं आणि साठनंतरही आपण आरोग्य सांभाळून ठेवतं तर डॉक्टरांच्या मते उत्तर कुठल्याही ट्रेंडी डाएटमध्ये नाही किंवा एखाद्या चमत्कारी घटकातही नाही उत्तर आहे साध्या संपूर्ण आणि नैसर्गिक भाज्यांमध्ये अशा भाज्या ज्या शरीरातील सूज कमी करतात रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि रक्तवाहिन्यांना पोषण देतात आणि औषधांशी संघर्ष न करता त्यांना साथ देतात उदाहरणार्थ वाफवलेलं ब्रोकली हलकं भाजलेलं गाजर थोडं सोटं केलेलं पालक रताळी शिजवलेलं टोमॅटो आणि डाळी जसं की मसूर हरभरे हे सगळं तुमच्या हृदयासाठी अत्यंत फायदेशीर असू शकतं या अन्नामध्ये अँटीऑक्सिडंट्स फायबर पोटॅशियम आणि वनस्पतीतून मिळणारे विशिष्ट घटकसुद्धा असतात जे तुमच्या रक्तवाहिन्यांचं रक्षण करतात आणि हृदयावरचा ताण कमी करत असतात यात ना मिठाचा अतिरेक असतो ना कच्च्या अंकुरासारखा धोका असतो हे पदार्थ शरीराला सौम्य असतात पचनाला सोपे असतात आणि रक्तदाब साखर नियंत्रणामध्ये ठेवतात वयाच्या साठानंतर रुद, हृदयाला कोणत्याही कडक डाएटची गरज नसते त्याला हवं असतं समतोल सातत्य आणि तुमच्यावर प्रेम करणाऱ्या अन्नाची साथ डॉक्टरांच्या मते त्यांनी अशा रुग्णांना पाहिलं आहे ज्यांनी औषध औषधितकच आहारावरती सुद्धा लक्ष केंद्रित केलं आहे आणि त्यांच्या हृदयाचं आरोग्य हळूहळू सुधारलं आहे एक वाटी वाफवलेली हिरवी भाजी एक बेक केलेली मुळ्याची भाजी एक गरम डाळीचं सूप अशा लहानशा निवडी रोज केल्या तर वर्षानुवर्षे शरीरावर झालेलं नुकसान कमी होऊ शकतं आणि जर तुमच्या मनात असं वाटत असेल की आरोग्यदायी अन्न म्हणजे चवहीनं अन्न तर ते पूर्णपणे चुकीचं आहे रोजमेरी हळद थोडं प्रमाणामध्ये लसूण लिंबू हे पदार्थ तुमचं अन्न स्वादिष्टही बनवतात आणि हृदयावरही ताण आणत नाही अन्न फक्त शरीरासाठीच नसतं तर ते मनासाठी सुद्धा पोषण देणारं असावं पण आता हे सगळं कळल्यावर अजून एक लोक गोष्ट जी आहे ती लक्षात घ्या जगातील सर्वात आरोग्यदायी भाजीसुद्धा जर एका चुकीच्या सवयीसोबत घेतली घेतली गेली तर उपयोग होत नाही चला आता त्या सवयीविषयी बोलूया कारण तुमचं हृदय अजूनही चालतंय आणि त्याच्याकडे चा अजूनही वेळ आहे तुमचं हृदय ज्या दिवशी तुम्ही जन्माला आलात त्या दिवसापासून आहे आजपर्यंत दोन अब्जांपेक्षा जास्त वेळा त्याने कधी काही मागितलं नाही पण आता ते तुमचं लक्ष मागतंय वय वाढणं म्हणजे हार मानणं नाही तर ती शहाणपणाची सुरुवात आहे आणि खरं शहाणपण म्हणजे ज्या गोष्टी पूर्वी उपयोगी होत्या त्या आजही तशाच असतीलच असं नाही हे ओळखणं ज्या भाज्यांनी आपल्याला तरुण वयामध्ये फायदा दिला त्या जर आता चुकीच्या औषधांबरोबर किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या तर त्या हळूहळू शरीराला इजा पोहोचवू शकतात पण चांगली गोष्ट अशी आहे की अजूनही वेळ गेलेली नाही नुकसान कायमचं झालेलं नाही आज तुम्ही घेतलेला एक छोटा निर्णय काय खायचं काय टाळायचं चा, किती चालायचं चा, किती झोपायचं चा, यावर तुमचं पुढचं हृदय हृदय स्वास्थ्य ठरू शकतं हे अनेक वेळा डॉक्टरांनी घडताना बघितलं आहे डॉक्टरांच्या अनुभवामधून अनेक ज्येष्ठ रुग्ण आले जे कायम थकलेले असायचे श्वास घ्यायला सुद्धा त्रास व्हायचा आणि आयुष्याविषयी मनात हरलेपणा असायचं पण आश्चर्य म्हणजे हे लोक काही महिन्यांमध्ये पुन्हा नव्याने जोमाने उभे राहिलेले आहेत ते कसे कुठलीही अतिरेकी गोष्ट न करता त्यांनी फक्त स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली शरीर काय सांगतंय याचा आवाज त्यांनी ऐकला आणि दररोज फक्त एक चांगला निर्णय घेतला आजही तुमचं हृदय चालू आहे त्यात अजूनही शक्ती आहे त्याच्यात अजूनही प्रेम आहे तुमच्यासाठी तुमच्या कुटुंबासाठी आणि त्या आयुष्यासाठी जे तुम्ही इतक्या मेहनतीने उभारलं आहे म्हणूनच आजपासून सुरुवात करा तुमचं ताट पुन्हा एकदा पहा तुमच्या सवयी नव्यानं तपासून बघा आणि तुमचं बळ परत मिळवा माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद